आज 2-2.5 वर्षापूर्वी यांचा ऍक्सिडेंट झाला होता पुण्याजवळ. म्हणजे गाडीमधले निम्मे जण त्याच्यातच गेले, त्याच्यामध्ये हे कोमामध्ये होते. आणि काकूंचे एकुलते एक भाऊ, मागे तुम्हाला काकूचा अनुभव सांगितला, ह्याच भावांचं टेन्शन काकूंनी घेतलं, काकू कोमामध्ये गेल्या होत्या. तर काकूंची काकांची स्वामींवर इतकी श्रद्धा, त्यावेळेस ह्याच मठामध्ये नारळ ठेवण्यात आलं होतं, स्वामींकडे प्रार्थना करण्यात आली होती आणि काकूंचं मोठं ऑपरेशन होतं, कारण की त्यांच्या मेंदूमध्ये जी नस तिथं ऑपरेशन होतं का गॅरंटी नव्हती. तर स्वामींनी त्यांना त्या वेदनेतून बाहेर काढलं आणि त्यांच्या बंधूसाठी त्यांचा जीव चालला होता, माझा एकुलता एक भाऊ आहे, तो लवकर चांगला झाला पाहिजे. आणि ते कोमामध्ये असताना स्वामींनी त्यांच्यावर कृपा केली. मागं एकदा ते मठामध्ये असेच चालत आले आणि आज मागच्या वेळेपेक्षा खूप त्यांच्यात सुधारणा झाली आणि स्वामींनी त्यांच्याच हातून आजची आरती करून घेतली. ही स्वामींची कृपा आहे. हा स्वामींचा अनुभव आहे. आपण म्हणतो ना, स्वामी कुठे, तुम्ही पाहिलं का? तर स्वामी जेव्हा अशा स्वामी भक्तांना व्यवस्थित करतात तेव्हा सांगायचं मी स्वामींना बघितलं. स्वामी अशा स्वरूपात आपल्या जवळ असतात, कारण स्वामी ते ब्रह्मांड नायक आहे. आज त्यांच्यावर कृपा केली, कारण ते आले, मला सुद्धा वाटत नव्हतं आरतीला उभे राहतील का नाही, तो पूर्ण आरती स्वामींनी त्यांच्याकडून करून घेतली. त्यांनी बी जिद्द ठेवली, मी आरती ओवाळेल आणि खरंच ओवाळले. ही स्वामींची कृपा. तर आज स्वामींचा आशीर्वाद म्हणून त्यांना स्वामींची एक शाल आणि स्वामींची प्रतिमा देऊन त्यांना स्वामींचा आशीर्वाद.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज की जय.